या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
जर एम I am घेत असेल आम्ही त्यांच्यासोबतही जाऊ. एम I am Congress बरोबर अनेक ठिकाणी जाते. जर एम I am स्वतः आली, लोकांना विचारून आम्ही निर्णय घेऊ. युती करून निवडणूक लढवायला मी तयार आहे. आमच्यासोबत जे पक्ष असतील Solapur शहरातील जे पक्ष आमच्यासोबत येतील
एम I am आलं तर चालेल.
त्यांना सोबत घेऊ.
एम I एमला पण एम I एमला पण घेणार आपण.
काय म्हणता? नाही, एक लक्षात घ्या, Solapur शहराच्या विकासाचा मुद्दा घेऊन, सामान्य लोकांचा मुद्दा घेऊन आज मला सांगा की शहरामध्ये जे ना पिण्याचं स्वच्छ पाणी भेटत नाही आहे.
नाही सर, एम I एमला घेणार का सोबत?
नाही, मी तुम्हाला काय म्हणलो, Solapur शहराचा विकास साधणारा जो कोणी पक्ष असेल, सोलापूरकरांचा विचार करणारा जो कोणी पक्ष असेल, भाजप सोडून आम्ही कोणाबरोबरही युती करून निवडणूक लढवायला मी तयार आहे. भाजप बरोबर जाणार नाही.
मग एम I am सोबत करणार आपण.
मी असं म्हणत नाही तुम्हाला की एम I am बरोबरच करणार आहे म्हणून. जर एम I am स्वतः आली, काँग्रेस आता मला एक सांगा, एम I am Congress बरोबर अनेक ठिकाणी जाते, काँग्रेस एम I am बरोबर जाते. हा स्थानिक पातळीवरचा निर्णय आहे, तो आम्ही पक्षप्रमुखांना विचारून, आमचे जिल्हाध्यक्ष असतील दत्ताभाऊ मस्के पाटील, बाकीच्या लोकांना विचारून आम्ही निर्णय घेऊ. पण एम I am सोबत जाणार, एम I am सोबत जाणार. आता मला एक सांगा, एम I am हे भारतातील पार्टी आहे का पाकिस्तानातील, हे पण मला कधी कधी कळत नाही. तर ह्या गोष्टीचा आपण विचार करूया. चांगला शहर घडवण्यासाठी, चा-, चांगला देश बनवण्यासाठी, शहर स्वच्छ ठेवण्यासाठी, स्वच्छ पाणी देण्यासाठी जर कोणाबरोबरही जायची वेळ आली तर भाजप सोडून आपण कोणाबरोबरही जाऊ.